नमस्कार, मी विजय रामचंद्र हजारे, सदस्य ग्रुप ग्रामपंचायत कोल्हारे. मी कोल्हारे ग्रामपंचायतचा सदस्य असून एक 30 तारखेला ग्रामपंचायतची मासिक मिटिंग होती. त्या मासिक मिटिंगचा अजेंडा मला 2 दिवसापूर्वी आलेला होता. त्या अजेंड्याप्रमाणे मी मासिक मिटिंगला 2च्या सुमारास पंचायतमध्ये गेलो. एक 2:30 वाजता मिटिंग सुरू होणार होती. 2:30च्या सुमारास सरपंच व ते सर्व सदस्य आले. त्याच्यानंतर आम्ही वरील हॉलमध्ये मिटिंगसाठी गेलो. वरील हॉलमध्ये मिटिंगमध्ये वर गेल्यानंतर आम्ही 3 वर्षापासून जे विरोधातील सदस्य आहेत ते उजव्या ग्रामसेवकांच्या उजव्या बाजूने 5 जण बसतो आणि सरपंचांच्या डाव्या बाजूने सत्ताधारी सदस्य बसतात. तर ह्यावेळेस मी बघितलं तर 2 महिला सदस्य, मी ज्या खुर्चीवरती सतत 3 वर्षे बसतोय त्या खुर्चीवरती आणि दुसऱ्या खुर्चीवरती महिला सदस्य बसल्या होत्या, माजी उपसरपंच होत्या त्या. आणि डाव्या साईडला 2 सदस्य महिला, समोर उपसरपंच सदस्य, उपसरपंच महिला, सरपंच, ग्रामसेवक आणि मी समोर बसलो होतो जिन्याच्याकडच्या खुर्चीमध्ये. तर मी हे बघितलं का यांची बसण्याची ही रचना बदललेली असल्यामुळे एक आमच्या ग्रामपंचायतच्या मासिक मिटिंगमध्ये असा ठराव झालेला आहे का व्हिडिओ शूटिंगमध्ये मासिक मिटिंग व ग्रामसभा घेण्यात यावी, असा एक ठराव झाला आहे. त्या ठरावानुसार मी तेथील सरपंच व ग्रामसेवकांना सांगितलं का व्हिडिओ शूटिंगमध्ये व्हिडिओ शूटिंग चालू करावी व मासिक मिटिंग सुरू करावी. परंतु सरपंच व उपसरपंच यांनी डायरेक्ट तिथं विरोध केला की कुठली व्हिडिओ शूटिंग होणार नाही. तर मी ग्रामसेवकांना बोललो की तुम्ही व्हिडिओ शूटिंगचा ठराव झाला त्याप्रमाणे मिटिंग घ्या. पण तसं न करता इतर ज्या सदस्य होत्या त्यांनी पण सत्ताधारी सदस्यांनी पूर्ण विरोध केला का व्हिडिओ शूटिंग केली जाणार नाही. तर मी त्यांना बोललो का तुम्ही तसं प्रोसिडिंगला लिहा का जो व्हिडिओ शूटिंग करण्याचा ठराव झालेला आहे मासिक मिटिंगचा मागचा, त्यानुसार तुम्ही प्रोसिडिंगला लिहून घ्या की इथे व्हिडिओ शूटिंग केली जाणार नाही. तसंही सरपंचांनी मानलं नाही. सरपंच म्हणतो ते नंतर बघू आपण लिहून घेऊ किंवा काय करू. तर बोललो तसं जमणार नाही, तुम्ही इथं ते पूर्णपणे लिहून घ्या, त्याच्यानंतरच मिटिंग चालू करा. तर त्यांनी ऐकल्यानंतर मी कर्जत पंचायत समितीच्या गट विकास अधिकाऱ्यांना तिथनं फोन केला व त्यांनाही सांगितलं का आमचा असा असा ठराव झालेला आहे व्हिडिओ शूटिंगमध्ये मासिक मिटिंग व ग्रामसभा घेण्याचा, तर तुम्ही तुमच्या ग्रामसेवकांना तसं सांगा फोनद्वारे. तर त्यांनी हो बोलले, हो फोन ठेवला. मी 5 मिनटं मिटिंग थांबवली होती का तुम्ही जोपर्यंत व्हिडिओ शूटिंग सुरू करत नाही तर कुठलाही अनुचित प्रकार घडला तर त्याला सर्वस्वी ग्रामसेवक व सरपंच व जे विरोध करतात ते सदस्य उपसरपंच असतील. परंतु माझं कुठलंही म्हणणं त्यांनी ऐकून घेतलं नाही किंवा तिथं लिहिलं नाही. नंतर त्यांनी मिटिंग सुरू केली. मिटिंग सुरू केल्यानंतर खर्चाचा आढावा वाचण्यास सुरुवात केली. तर एक खर्च असा आला का 2 लाख रुपये असा असा खर्च. तर मी त्यांना बोललो का 2 लाख रुपये खर्च कुठं केला, त्याच्या पावत्या दाखवा. सरपंच म्हणतात का त्यानंतर पावत्या देतो. तर बोललो तसं नाही होणार, आम्ही सदस्य आहेत, आम्हाला त्या पावत्या वाचन करून दाखवा. सरपंचाने ऐकलं नाही, त्यांना म्हणतो झेरॉक्स पाठवून द्या. बोललो झेरॉक्स नाही तर तुम्ही ते हे करा. तर ग्रामसेवक बोलले का ठीक आहे, तुम्हाला आम्ही दाखवतो थोड्या वेळात. त्याच्या पुढचं एक अर्ज वाचन करण्यास सुरुवात केली. माझ्या तत्काळ लक्षात आलं की प्रोसिडिंग वाचायची राहून गेलेली आहे. तर ग्रामसेवकांना सांगितलं का पहिली प्रोसिडिंग तुम्ही वाचून घ्या. तरी सरपंच म्हणाले की बघू नंतर वाचू. तर बोललो नंतर नाही, प्रोसिडिंग पहिली वाचायची असते, ती मंजूर करायची असते, हा एक नियम आहे, तर तुम्ही प्रोसिडिंग वाचून घ्या. मग त्यांनी प्रोसिडिंग वाचण्यास सुरुवात केली, प्रोसिडिंग वाचण्यास सुरुवात केली. त्याच्यानंतर प्रोसिडिंगमधले काही मुद्द्यांच्यावरती मी आक्षेप घेत गेलो का नळाचे कनेक्शन वगैरे आहेत ते तुम्ही लेट का करता? तर ते म्हणतात का कागदपत्र पुरता नसली तर बोललो तसं त्यांना 8 दिवसात कळवायचं किंवा 15 दिवसात कळवायचं, तुम्ही कळवत नाही. घरपट्ट्या ज्या लावायच्या आहेत त्या घरपट्ट्यांच्या विषयी पण तुम्ही लोकांना वर्ष झाले घरपट्ट्या बिल्डिंगना लावत नाही, त्या घरपट्ट्यांच्याबद्दल पण काय कागदपत्राची पूर्तता नसली ती सांगा, कारण की पंचायतीचा महसूल बोललो त्याच्यामुळं जमा होत नाही, थांबतोय. तर सरपंच बोलले हो ते करून घेऊ. एका अर्ज जो होता घर भावाच्या नावा करण्याचा, त्या अर्जावरती वाचन केल्यानंतर त्याला कागदपत्र नव्हते. तर सरपंचांना मी बोललो का हा अर्ज मंजूर का नामंजूर? तर सरपंच बोलले नामंजूर. तर बोललो नामंजूर का, त्याचं कारण सांगा. तर सरपंच म्हणाले की याला कागदपत्र नाही. तर बोललो कागदपत्र काय नाही ते सांगा, ते पोच केले जातील. पण सरपंचांनी ते ऐकलं नाही, ते म्हणतात नामंजूर. बोललो तसं एकमताने ठरावच घ्या तुम्ही, कोण कोण त्याला नामंजूर येते. त्यांचे जे विरोधातले सदस्य 7 होते त्यांनी तो नामंजूर केला, आमचे 3 सदस्यांनी तो मंजूर केला. पुढचे अर्ज वाचन करता करता एक नळाच्या कनेक्शनचा अर्जाचं वाचन सुरू झालं. नळाच्या कनेक्शनचा अर्जाचं वाचन सुरू झाल्यानंतर पूर्ण वाचन झाल्यानंतर सरपंचाने बोललो हा अर्ज मंजूर किंवा नामंजूर? तो म्हणतो पेपर बघतो. तो बोललो पाहणी करा. त्यांनी ते पेपरची पाहणी केली, म्हणतात ठीक आहे बरोबर आहे. तर बोललो हे नळाचं कनेक्शन कधी देण्यात येईल? तर सरपंच बोलले बघे मी ठरवेल. तर तसं नाही बोललो, तुम्ही एक सांगा का बाबा 8 दिवसात तुम्हाला हे करता येईल का, कधी 15 दिवसात देता येईल, तर ते आमचं आम्ही बघून घेऊ. तर त्याच्यावरती सरपंचांनी एका बिल्डिंगला ते नळाचं कनेक्शन 2 दिवसापूर्वी दिलं होतं. 3 महिन्यानंतर सामान्य पावती 5,000ची त्यांनी देणगी दिली, ती फाडली होती. त्याच्यावरती सरपंचांनी चर्चा करताना म्हणाले का विजय हजारे तुम्ही एका ग्रुपवरती असं लिहिलं आहे का सरपंचांनी पैसे खाल्ले वास्तुशिल्प बिल्डिंगमधल्या नळ कनेक्शनचे. तर बोललो सरपंच मी कुठेही असं लिहिलं नाही किंवा बोललो नाही, जर कुठे लिहिलं असेल बोललं असेल तुम्ही पुरावे सिद्ध करा, मी इथे जागेवरती राजीनामा देऊन टाकतो. तर सरपंच म्हणतात नाही तुम्ही बोललेच. तेवढ्यात उपसरपंच डायरेक्ट उठल्या आणि माझ्याकडे धावत आल्या आणि माझ्या हातावरती फटके मारत मारत मी बघितलं का यांचा जो सरपंच महेश विल्ले यांनी जो ठरवून केलेला डाव होता तो यांनी चालू केला आहे. त्यामुळे मी उभा राहिलो ना माटमोरा झालो. त्यांनी पाठमोरा झाल्यानंतर त्या सर्व सदस्य धावून आले, माझ्यावरती चप्पलने हमला केला. मी तसंच खाली खाली उतरत उतरत आलो तरी पण ते चप्पल मारत मारत खालपर्यंत आल्या. मी डायरेक्ट घरी आलो. घरची ढवले साहेबांना फोन केला पोलीस स्टेशनला त्या साहेब असा असा प्रकार झाला, तुम्ही तात्काळ इथं पोलीस गाडी पाठवा किंवा तुम्ही स्वतः या. तर 10 मिनिटामध्ये पोलीस गाडी आली व त्यांना सर्वांना आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलिसांनी पूर्ण माझी तक्रार लिहून घेतली.
त्यानुसार त्यांच्यावरती कलम टाकले आणि मग मी रात्री निघून आलो. 2 दिवसानंतर मला CCTV फुटेजची मी मागणी करत होतो, तर काल मला CCTV footage ग्रामपंचायत कार्यालयाला पत्र दिलं, तिथं मिळाले. ते मिळाल्यानंतर मी ते CCTV footage पाहिले आणि यांना बोललो की जसं महिलेवरती जर एखाद्या पुरुषाने हल्ला केला किंवा हमला केला तर 354 किंवा असे कुठल्या प्रकारचे कलम लागतात, तर पुरुषावरती जर महिलांनी हल्ला केला किंवा चपलांनी मारहाण केली तर त्यांना अद्यापर्यंत अटक का झाली नाही? तर साहेब म्हणतात का ते कलमानुसार आपण केलेलं आहे, त्यांच्यावरती आपली कारवाई सुरू आहे, जी कायद्यामध्ये कारवाई आहे ते आपण करू. इथपर्यंत हा विषय पूर्ण मिटिंगचा झाला. नंतर तुम्हाला सारांश सांगायचा जर झाला तर हे जो हल्ला माझ्यावरती का करण्यात आला महिला सदस्यांचा, त्यांनी कट कारस्थान का रचलं, तर त्याचं कारण असं आहे का सरपंच महेश विर्ले यांनी सदस्य नसताना ते एक बिल्डिंग बांधायला घेतली होती. बिल्डिंग बांधकाम करताना माझं 2017 रोजी मी एक तक्रारी अर्ज केला होता, व्हॉट्सअपवरती मेसेज करून CO साहेबांना कळवलं होतं की अनधिकृत बांधकाम कोल्हारे ग्रामपंचायतमध्ये संपूर्ण काढून टाकावे. तशा प्रकारे तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आदेश दिले होते पूर्ण बांधकाम करण्याचे. सरपंच आत्ताचे सरपंच आहेत त्यांच्या बिल्डिंगलाही सार्वजनिक बांधकाम विभागाने नोटीस दिल्या होत्या आणि तत्कालीन कलेक्टर विजय सूर्यवंशी साहेब यांनाही व्हॉट्सअपद्वारे मी कळवलं होतं की अशी अशी बिल्डिंग इथं सुरू आहे. त्यांनी मला रिप्लाय देऊन मुख्य कार्यकारी अधिकारी यांना कळवलेलं आहे. तर तो त्यांच्या मनात एक राग होता. त्याच्यानंतर 2021ला आम्ही निवडणूक जिंकून आलो, ते पण निवडणूक जिंकून आले आणि फेब्रुवारीमध्ये सरपंच झाले. सरपंच पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर 1-2 महिन्याच्या मिटिंगनंतर त्यांनी ना हरकत दाखले वगैरे देण्यास सुरुवात केली. तर मी तिथं मिटिंगमध्ये विरोध केला की तुम्ही ना हरकत दाखले देऊ नका, कायद्याने ते ना हरकत दाखले देता येत नाही असा शासन निर्णय आहे. तर ते म्हणतात का शासनाचा निर्णय तुम्ही आम्ही बाजूला ठेवला, आम्ही ठराव केलाय, आम्ही त्यांना हरकत दाखले देणारच. तर त्यांच्या प्रत्येक कृतीला मी चुकीच्या कृतीला मी मासिक मिटिंगमध्ये विरोध करत होतो. 2022 साली त्यांनी स्वतः सरपंच व उपसरपंच जे रोशन मस्कर होते यांनी एक पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू केलं. ते पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू केलं तर माझ्या लक्षात आलं की पाईपलाईन टाकण्याचं काम कुठली परवानगी न घेता केलेलं आहे. तशा प्रकारे मी 26/4/2022ला सार्वजनिक बांधकाम विभागाला तक्रार केली की सरपंच महेश विर्ले व उपसरपंच यांनी अनधिकृत नेरळ कचले, नेरळ कलम, नेरळ बोपेले प्रमुख जल्लो मार्गलगत अनधिकृत पाईपलाईनचं काम सुरू केलं आहे, आपल्याकडून कुठली परवानगी देण्यात आली आहे का, अगर कशी ती मला माहिती द्या. तर त्यांनी सांगितलं कुठली परवानगी आम्ही दिली नाही. तर बोललो त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करा. सरपंच महेश विर्ले यांना पत्र त्यांनी काढलं, परंतु सरपंच महेश विर्ले यांनी कुठलंही काम थांबवलं नाही, त्यांनी काम चालूच ठेवलं, कुणाचंच ऐकलं नाही. मी वारंवार पत्रव्यवहार करत होतो पण ते काय ऐकतच नव्हते. त्याच्यानंतर मी 2022ला 19 मे 2022ला उपोषणात बसलो. त्याच्यात हा एक मुद्दा आला का सरपंच महेश विर्ले यांच्यावरती कारवाई करण्यात यावी. तर त्यांनी मला सांगितलं का परवा 15 दिवसात आम्ही ती पूर्ण पाईपलाईन वगैरे काढून टाकतो आणि त्यांच्यावरती कारवाई करतो. परंतु प्रशासनाने ती तशा प्रकारची कारवाई करायला घेतली आणि एक पत्र काढलं तर ग्रामपंचायतलाच त्यांनी 2,20,000चा दंड मारला. मी तक्रारी अर्ज केला होता सरपंच महेश विर्ले यांच्यावरती आणि रोशनवरती, परंतु रोशन मस्कर यांच्यावरती, परंतु त्यांनी त्यांच्यावरती कारवाई नाही करताना ग्रामपंचायतला 2,20,000चा दंड मारला व इतर परवानग्या घेण्यासाठी असं टोटल खर्च 9 लाख रुपये सांगितला. आता हे कुठल्या कायद्यात बसतं का सगळं झाल्यानंतर तुम्ही परवानगी घ्या, असं कधी होत नाही. परवानगी ही आधी घ्यायला लागते. तर त्यात तशा प्रकारचा फोन मी कार्यकारी अभियंत्यांना केला की मॅडम असं असं काम चालू आहे, तर ते म्हणतात मी तात्काळ थांबवतो, परंतु ते काम काय थांबलं नाही. तो एक त्यांच्या मनामध्ये एक राग होता. त्याच्यानंतर आता 2 जानेवारीला मी उपोषणला बसलो. त्यातले एक मुद्दा सांगायचा राहिला का जेव्हा निवडून आल्यानंतर त्यांची जी अनधिकृत बिल्डिंग आहे त्याच्यावरती मी 14 जणांनुसार कारवाई करण्यास जिल्हाधिकारी रायगड यांना पत्र दिलं होतं. परंतु जिल्हाधिकारी रायगड यांनी काय तपासणी केली काय नाही ते काय हे नाही, पण त्यांना ते त्याच्यात नाही केलं. कारण की 2 गुंठे जागा त्यांनी डेव्हलपला घेतली होती. 2 गुंठे जागेमध्ये 5 गुंठेची बिल्डिंग बांधली, अनधिकृत बिल्डिंग, नेरळ कलम राज्यमार्गाच्या कंट्रोल लाईनमध्ये 14 मीटरवरती. तर सार्वजनिक बांधकाम विभागाने त्यांना नोटीस अशा प्रकारे दिली होती कामं थांबवण्याची वगैरे, पण जिल्हाधिकाऱ्यांना मी पत्र देऊन सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांनी तिथं त्यांच्यावरती तशा प्रकारची कारवाई केली नाही किंवा ती बिल्डिंग त्यांची काढली नाही. तो एक त्यांच्या मनामध्ये राग होता. 2 जानेवारी 2024ला मी नेरळला येथे उपोषणात बसलो. अनधिकृत बांधकाम हा एक माझा मुद्दा, महत्त्वाचा मुद्दा होता आणि व्यापारी संकुल सुरू करण्याचा नेरळचा हा एक मुद्दा होता आणि काही रस्त्यांचा अशा 11 मागण्या घेऊन बसलो. त्या उपोषणामध्ये तिसऱ्या दिवशी सर्व प्रशासनातील अधिकारी आले. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता संजीव वानखेडे साहेब आले, नेरळ विकास प्राधिकरणाचे तांत्रिक अधिकारी जगताप साहेब, ढेलपे साहेब, हे सर्व अधिकारी येऊन मला त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकारी लेखी आश्वासन दिलं की आम्ही ह्या महिना अखेरीस, जानेवारीच्या महिना अखेरीस पूर्ण अनधिकृत बांधकाम काढून टाकू. तशा प्रकारे नोटीसही परत सरपंच महेश विर्ले यांच्या बिल्डिंगला जाण्यास सुरुवात झाली आणि लोकांनी स्वतःहून काही अनधिकृत बांधकामं काढण्यास मला पाठिंबा देऊन अनधिकृत बांधकाम काढण्यास सुरुवात केली. त्याही गोष्टीचा एक मनात त्यांचा राग होता. ह्यो सगळा राग धरून त्यांनी एक कटकारस्थान केलं आणि त्यांचं पूर्णपणे भ्रष्टाचार करण्याचाच नाक दाखले देऊन वगैरे भ्रष्टाचार करण्याचाच त्यांचा पूर्ण हे चालू आहे. तर त्यांनी मासिक मिटिंगला हे पूर्ण कटकारस्थान करून मला कुठेतरी बदनाम करून मी जे भ्रष्टाचार विरोधी आंदोलन करतोय किंवा उपोषणं करतोय, माझी 7 उपोषणं आतापर्यंत झालेली आहेत. 7 उपोषणातल्या मागण्या माझ्या मान्य झालेल्या आहेत. त्याच्यात 2-3 ज्या मागण्या प्रशासनाने मान्य केलेल्या त्या आता पूर्ण होतील. तर हे कुठेतरी मी भ्रष्टाचार विरोधी हे करतोय किंवा अनधिकृत बांधकाम विरोधात हे करतोय, तर ते कुठं करू नये याचं हे कुठे सगळं थांबावं म्हणून मला कुठेतरी खोट्या केसमध्ये बदनाम करून अडकवण्याचा पूर्णपणे सरपंच महेश विरले व त्यांच्या त्या सर्व सदस्यांनी कट रचला होता. परंतु मी तो त्यांचा कट उचलून लावला आणि मी स्वतः तिथं पंचायतमधनं लगेच निघून आलो. आणि माझ्यावरती त्यांनी जे हमला केला त्याच्याबद्दल मला सांगण्याचं असं आहे का याच्यावरती कठोर कारवाई व्हावी. त्यांना अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारे अटक वगैरे झालेली नाही. जर त्यांच्यावरती कारवाई झाली नाही तर मी आत्मदहन करेन, कारण की माझी खूप बदनामी झालेली आहे, मानहानी झालेली आहे, त्यामुळे मी आत्मदहन करीन हा माझा प्रशासनाला इशारा आहे.
तर तुमच्यावर जो हल्ला झाला आहे ग्रामपंचायत, तुम्ही आरोप केला आहे महेश विरले यांच्यावर व सरपंच आहेत ते, त्यांचं ग्रामपंचायतमध्ये मनमानी कारभार चालतोय असं वाटतं का?
हां, मनमानी कारभार पूर्णपणे करतात. प्रत्येक मासिक मिटिंगला मी त्यांना सांगतोय का हा हरकत दाखला देऊ नका, ह्या परवानगी देऊ नका, तर ते काही ऐकत नाही. बहुमताने ठराव घेतात आणि अनधिकृतपणे ठराव वगैरे पास मंजूर करून घेतात.
तुम्ही जो CCTV मागितला होता मारहाणीचा, तो तुम्हाला प्राप्त झालाय का?
हां हां, मला काल प्राप्त झालाय, मोबाईलमध्ये माझ्या आला.
तो मोबाईलमध्ये आहे का आता तुमच्या? तो तुम्ही दाखवू शकता का तिथेच? असा करा मोबाईल, असा डिस्प्ले करा या बाजूला, डिस्प्ले या बाजूला करा फक्त.
इकडे इकडे करा. आडवा करा, आडवा करा मोबाईल, आडवा करा ना.
हां फक्त, हां चालेल, नाही बरोबर उभंच आहे, थोडं जवळ घ्या वाटलं तर तुमच्या. हां नाही, त्याला आवाज नसणार. याचा हल्ला झाला, या कोण महिला आहेत, त्यांची नावं काय आहेत?
या उपसरपंच साक्षी सोमनाथ विरले, दुसरी एक नूतन भरत पेरणे, त्या माजी सरपंच होता, आता सदस्य आहेत. तिसरी जी महिला आहे विरले म्हणून आहे तिचं नाव, आणि चौथी एक महिला माझ्या अंगावरती धावून आलेली आहे, परंतु ती मी अस्मिता पमेश विरले तिसरी महिला, आणि चौथी सुद्धा एक महिला आहे, ती पण माझ्या मागे धावत येऊन तिने मारहाण केली, परंतु मी खाली उतरत असताना त्या महिलांना चौघी जणींना मी बघितलं, तिघी जणींनी माझ्यावरती डायरेक्टली हल्ला केला तरी मी बघितलं, चौथी पण महिला तिथे गेलेली आहे, गीता गणेश मोरे.
अस्मिता, अस्मिता, अस्मिता पप्पेश्वरी, गीता गीता गणेश मोरे.
ओके. ते कधीपासून तुम्हाला असं वाटतं की तुमच्या विरोधात हा कट रचण्यात आला असेल?
हे कमीत कमी 2 वर्ष झाले.
आम्ही निवडून आल्यापासून 2-3 वर्ष झाले, निवडून आल्यापासून त्यांचं ते कटकारस्थान हे सुरू आहे. कुठेतरी विजय हजारेंना बदनाम करण्याचं हे षडयंत्र महेश विर्ले रचत होता, परंतु मी त्याच्या कुठल्याच त्याच्यामध्ये भेटत नाही किंवा सापडत नाही, कारण की मी पूर्णपणे भ्रष्टाचार विरोधात आहे आणि मी कुठेही कुणालाही भ्रष्टाचार करून देत नाही. मला पूर्ण माझी पंचायत स्वच्छ करायची आणि ही स्वच्छ करत असताना प्रत्येकाला स्वच्छ करायचे, त्यामुळे ते भ्रष्टाचारी जे स्वच्छ होण्याची इच्छा नाही, त्यांनी माझ्या विरुद्ध तशा प्रकारे कटकारस्थान करण्याचा प्रयत्न केला.
तो फक्त
अस्मिता पोपेश्वरी आपले पोपेश मग तंटामुक्त अध्यक्ष.
हां,
ते फक्त तुमच्याच विरोधात होतं की आणखी कोणी सदस्य आहेत ग्रामपंचायतचे की त्यांच्या विरोधात पण त्यांना असा त्रास दिला जातो?
याच्या आधी मागच्या बॉडीला त्यांनी त्रास दिला होता. मागच्या बॉडीवरती पत्रव्यवहार करून खोटा पत्रव्यवहार केला होता. मागच्या बॉडीतल्या सदस्यांनी त्यांची मानहानी झाली म्हणून त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला होता ॲट्रॉसिटीचा. त्याच्यानंतर सरपंच महेश विर्ले यांनी एक त्यांच्यावरती कारण नसताना खोटा गुन्हा दाखल केला. मागच्या बॉडीतील काही सदस्य व त्यांच्या मंडळीवरती 7-8 जणांच्यावरती खोटा गुन्हा दाखल केलेला आहे.
मग आता कायदेशीर लढाई कशी असणार आहे?
आता तो खोटा आहे की खरा ते न्यायालय ठरवेल, परंतु माझ्या माहितीप्रमाणे ते त्यांनी कटकारस्थान करून त्यांच्यावरती पण एक असाच गुन्हा दाखल केलेला आहे.
आता पोलिसांनी मारहाणीचा 323 NC दाखल केलाच असेल तर त्याच्या पलीकडे तुम्हाला कायदेशीर कुठली मागणी का अशा कलमाखाली त्यांना अटक करावी म्हणून?
पोलिसांनी जे कलम टाकलेत ना, नॉर्मल म्हणजे ते पोलिसांचे जे कायद्यात बसतात ते कलम त्यांनी टाकलेले. साहेब मला बोलले का आम्हाला जे कलम जे आहेत, जे तुमच्यावरती जे प्रकार घडलाय ते जे कलम आहेत ते आम्ही टाकले. तर त्याच्यातले तुम्हाला दाखवतो कलम कुठले कुठले आहेत तुम्ही वाचूनच. 352, 323, 504, 34 प्रमाणे असे कलम त्यांनी हे केलेले आहेत.
NC
मग आता
आणि माझी मागणी एका सदस्यावरती, पुरुष सदस्यावरती महिलांनी हल्ला करण्याची ही ग्रामपंचायत इतिहासातली मला वाटतं पहिलीच वेळ असेल
शासकीय इमारतीत झालेला.
शासकीय इमारतीमध्ये. आणि कलम 39 नुसार त्यांचं पद रद्द करण्याची मी मागणी मुख्य कार्यकारी यांच्याकडे करत आहे, कारण की ही लांछनास्पद बाब आहे. त्यामुळे मुख्य कार्यकारी व जिल्हाधिकारी यांनी CCTV फुटेजवर त्यांची सखोल चौकशी करून ना हरकत दाखले देण्याचे दिले जे ते देण्याचा अधिकार आहे सरपंचांना, याची पूर्ण बॉडीची पूर्ण सखोल चौकशी करून पुन्हा त्यांच्या सत्ताधारी जे 6 सदस्य आहेत त्यांच्यावरती कलम 39 नुसार कारवाई करावी अशी माझी मागणी आहे.
सरपंचांचं काय म्हणणं आहे यामध्ये?
सरपंचांचं काय म्हणणं ते मला काय माहिती नाही, म्हणजे त्यांनी पण माझ्यावरती काहीतरी एक केस केलेली आहे मला सांगितलं.
कारण तुम्ही सदस्य आहात आणि ते सरपंच आहात, तर तुम्ही त्यांच्याकडे तक्रार केली का?
हो,
तुम्ही त्यांच्यावरही आरोप केलाय की हा कट त्यांच्याकडून सुद्धा रचण्यात आलेला असं, पण तुम्ही त्यांच्याकडे ही तक्रार केली की तुम्हाला मारहाण झाली,
हां हां, सरपंच स्वतः तिथे समोर होते मीटिंगमध्ये.
त्यांनी काय भूमिका घेतली यामध्ये?
त्यांनी काही भूमिका ना, त्यांनी सगळं रचलेलं जे महिलांना माझ्या अंगावरती मारहाण करण्याचं जे बाहेर रचलेलं जे काय कुमार असेल त्याच्यामुळे ते सरपंच आणि एक पुरुष सदस्य जो आहे रोशन मस्कर, ते दोघे खुर्चीत बसले होते. त्यांनी पूर्ण ठरवून केलेला प्लॅन होता, त्यामुळे ते महिलांनाच माझ्या अंगावरती हे करायचं असं त्यांचा प्लॅन होता की कुठेतरी विजय हजारे अनुचित प्रकार कळेल आणि त्याच्यावरती आपण मोठ्या मोठा गुन्हा दाखल करू नये, याची समाजसेवा वगैरे सगळं जे उपोषण वगैरे सगळं बंद पाडून टाकू, याला कुठं फिरून देणार नाही असं त्यांच्या मनातला तो विचार होता. परंतु मी त्यांचं ते कटकारस्थान ओळखलं होतं, कारण की त्यांची बैठकीची रचना बदलली त्याच्यातच मी त्यांचं कटकारस्थान ओळखलं होतं. म्हणून मी ती महिला माझ्या फटके मारते तरी पण तिला मी कुठलंही प्रतिउत्तर न देता उभा राहिलो, मागे फिरलो. मागे फिरल्यानंतर त्यांनी माझ्या चप्पलनी मारले. दुसरी महिला धावत आली, तिन्ही चपलीने मारल्या, चारही महिला खाली परंतु धावत आल्यानं माझ्या चपली फेकत राहिला. हे कुठेतरी अतिशय चुकीचं आहे. महिलांनी अशा प्रकारे पुरुषावरती हल्ला करणे अतिशय चुकीचं आहे.
ग्रामसेवकांनी काय भूमिका घेतली यावेळेस?
ग्रामसेवकांनी त्यांना थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण ग्रामसेवकांना पण सरपंच बडबड करतात खूप. पंचायतमध्ये ग्रामसेवकांचं ऐकतच नाही सरपंच. सरपंच पूर्णपणे मनमानी कारभार करतात ग्रामपंचायत. आणि दुसरी एक सांगायची गोष्ट झाली तर सरपंच फक्त मासिक मिटिंगला एक दिवस येतात, पूर्ण कार्यभाग त्यांच्या कार्यालयात चालवतात, सर्व पेपर सही करायला कार्यालयात नेतात, सर्व लोकांना कार्यालयात बोलवतात. ग्रामपंचायत कार्यालयामध्ये एकच दिवस फक्त मासिक मिटिंग किंवा ग्रामसभेलाच उपस्थित असतात. हे पण कुठेतरी चुकीचं आहे. लोकप्रतिनिधींना अधिकार आहे का बाबा बाहेरून काम करण्याचं, पण सर्व कारभार अर्ज पण तिकडे नेले जातात.
कुठलं कार्यालय?
साई मंदिर येथे समोर त्यांची जी अनधिकृत बिल्डिंग मी बोलतोय त्या बिल्डिंगमध्ये त्यांचं कार्यालय आहे.
इतकी जी अनधिकृत बांधकामं होत आहेत आपल्याकडे, कोणाच्या वरदहस्त यावर आहे?
याच्यावरती संपूर्णपणे पंचायतचे जे प्रमुख असतात सरपंच यांचं नियंत्रण पाहिजे, परंतु पंचायतचे सरपंचच त्यांना नाहरकत दाखला देतात. एक अनधिकृत बांधकाम 4 फाटा इथे सुरू आहे, त्यांना मी विचारलं की बाबा तुमच्या काय परवानगी असतील तर पंचायतला सादर करा, तर ते म्हणतात आम्हाला सरपंचांनी परवानगी दिलेली. तर बोला सरपंच अशी परवानगी देऊ शकत नाही. मग सरपंच असं बाहेरून न कळत अशी परवानगी देतात, म्हणजे लोकांना सांगतात तुम्ही बांधा मी आहे, अशा प्रकारे लोकांना ते. परंतु तिथं भरपूर घरं झाली, तिथं आता ते घरं घेतलं ते लोक आता पूर्णपणे नुकसान मिळणार आहेत. त्यांचं जे होणारं नुकसान आहे हे सरपंच महेश विरले यांनी भरून दिलं पाहिजे, कारण की त्यांनी नारकत दाखला दिला आणि त्यांनी पूर्णपणे तिथं त्यांना प्रोत्साहन दिलं अनधिकृत बांधकाम करायला. इथंच नसेल तर पूर्ण ग्रामपंचायतमध्ये हे अनधिकृत बांधकाम तुम्ही माहिती काढा, तपासणी करा, किती नाहरकत दाखले त्यांच्या स्वतः सहीने दिले ते पाणी करा, तेव्हा तुमच्या लक्षात येईल का हे सरपंच महेश विरले किती अनधिकृत बांधकामाला प्रोत्साहन करतात आणि याला सर्व्हिस पूर्णपणे जबाबदार ग्रामपंचायतचा सरपंच महेश विरले आहे.
अन्य सदस्य तुमच्यासोबत कोण आहेत का जे तुम्हाला आता या विरोधात काही सहकार्य करणार आहेत?
हा, ह्या विरोधात सहकार्य करणारे माझे मागच्या बॉडीतले सदस्य पूर्णपणे माझ्याबरोबर सरपंच सगळं ठाम होते. पूर्ण त्यांनी पत्रव्यवहार काढलाय. हा महेश विर्ले यांनी घेतलेला ना हरकत दाखला आहे. हा बघा, हा 29/3/2019ला घेतलेला आहे. त्याच्यानंतर या हरकत दाखला घेतल्यानंतर काम सुरू केलं. जसं त्यांच्या लक्षात आलं का कुठंतरी आपल्यावरती आता कारवाई होणार, तर त्यांनी पूर्णपणे ते डेव्हलपमेंट रजिस्टर बदली केला. बदली करून नंतर दुसऱ्याच्या नावावर केला. ग्रामपंचायत कार्यालयाने पूर्णपणे पत्रव्यवहार केला त्यांचा. ही पूर्ण अख्खी फाईल त्यांच्या त्यांच्या एका बिल्डिंगची याच्यामध्ये पूर्ण पत्रव्यवहार आहे. सर्व प्रशासनाने त्यांच्यावरती पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु महेश विर्ले हे ऐकलेच नाही कोणाला. पूर्णपणे ते बांधकाम पूर्ण केलं. त्याच्यानंतर आपल्या नातेवाईकांच्या सगळे सोयऱ्यांच्या नावावरती घरपट्ट्या लावून प्रशासनावरती काहीतरी दबाव टाकून घरपट्ट्या पण लावून घेतल्या. आणि तसं तो प्रशासनाच्या एका अधिकारी प्रशासक जे होते त्यांनी तसं लिहिलेलं पण आहे. तर अशा प्रकारे दबाव तंत्राचा वापर करून यांच्या मागे कोण महाशक्ती आहे काय कळत नाही. कारण की पंचायतमध्ये एक संजय विर्ले म्हणून जे आहेत ग्रस्त, त्यांनी एक रस्त्याची मागणी केली होती. आम्ही जेव्हा नदीच्याकडून द्यायचं असं ठरलं होतं, पण निधी नसल्यामुळे ते कॉन्क्रिटीकरण करता येणार नाही असं सरपंचांनी त्यावेळेस सांगितलं. पण सर्व बॉडीच्या समोर ते झालं काय रस्ता द्यायचा, परंतु सरपंचांच्याच मधील एक रोशन मस्करत त्यांनी त्यांच्या आईच्या नावावरती तिथली जागा विकत घेतली. तिथं अनधिकृतपणे बिल्डिंग बंगला बांधला. त्याला गटविकास अधिकारी यांनी आदेश काढलेत तर ते अनधिकृत बांधकाम काढून टाकावं. ग्रामसेवकांनी तिथं पत्रव्यवहार केलाय, परंतु हे सरपंच महेश विर्ले सत्ताधारी मंडळींनी ते अनधिकृत बांधकाम केलंय, त्याच्यावरती पूर्णपणे दुर्लक्ष करतात, त्यांना प्रोत्साहित करतात. त्या संजय विर्ले यांचा पूर्णपणे रस्ता बंद करून टाकला आणि तिथं पूर्णपणे अनधिकृत बांधकाम केलं. प्रशासनाला पण पूर्ण यांनी दाबण्याचं काम सुरू केलंय. असं सरपंच ग्रामपंचायत पूर्ण खड्ड्यात घालील. या सरपंचावरती मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी तात्काळ चौकशी करून कलम 39 जे काही त्यांच्या कायद्यात बसतील त्या नियमानुसार यांच्यावरती कारवाई करून यांना पंचायतमधनं सदस्य त्यांचं सरपंचपद रद्द करून टाकावं, अशी ही माझी मागणी आहे.
मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचाराचे आरोप तुम्ही करताय, मग तुम्ही याचा काही उच्चस्तरावर पाठपुरावा करणार आहात का?
हा, उच्च स्तरावरती माझा पत्रव्यवहार पण सुरू आहे आणि पाठपुरावा पण करणार. पुराव्यासहित सगळे, मी पुरावा असेल तरच बोलतो, मी विदाऊट पुराव्याने काही बोलत नाही. हा ना हरकत दाखला महेश यांच्या नावाने आहे, महेश सुरेश विर्ले आणि त्याच्या आणखी एक दुसरा साथीदार यांच्या नावाने आहे. पुराव्यासहित बोलतोय. त्यांनी ते कागदपत्र बदली करून दिशाभूल करण्याचं काम जनतेचं करतात का हे माझं नाही. सन्माननीय जयंतभाई पाटील यांनी पण तो मुद्दा तिथं उपस्थित केला, विधानसभा तारांकित केला. त्यावेळेस ते गार्डन आहे, पूर्णपणे ते गार्डनचं मॅप वगैरे माझ्याकडे आहे. 2 गुंठे जागेमध्ये तुम्ही प्रत्यक्ष पाहणी करू शकता. 5 गुंठेची बिल्डिंग बांधलेली.
कुठेतरी आपला हे पूर्ण भ्रष्टाचार विजय हजारे आता बाहेर काढणार, कुठेतरी आपली बिल्डिंग आता काढून टाकणार सार्वजनिक बांधकाम विभाग. मग विजय हजारे कसं काय थांबवायचं, तर मग हे असे कटकारस्थान करून विजय हजारेवरती खोटे गुन्हे दाखल करून विजय हजारेला याच्यातनं बाद करून टाकायचं, असं त्यांचं पूर्ण कारस्थान होतं. आणि आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो सन्माननीय अधीक्षक पोलीस यांना का माझ्या जीविताचे अनधिकृत बांधकाम जे झालेलं आहे ते काढण्यास कारवाई सुरू आहे. काही लोकांनी पाठिंबा दिले ते काढतात, परंतु ही अनधिकृत बांधकामावरती कारवाई सुरू असताना माझ्या जीवितात धोका होऊ शकतो. महेश सुरेश विल्ले हे सरपंच आहेत आणि त्यांचे जे साथीदार आहेत त्यांना हाताशी धरून माझा काटा काढण्याचा प्रयत्न करू शकतात, मला जीवे मारण्याचा पण प्रयत्न करू शकतात. त्यामुळं अधीक्षक पोलिसांना माझी नम्र विनंती आहे का मला निःशुल्क पोलीस बंदोबस्त द्यावा, ही मागणी मी आपल्या माध्यमातून पण करत आहे आणि पत्रव्यवहार करून पण करत आहे.
मग तुम्हाला काय त्यांचं उत्तर आलं आहे का? तुम्ही संरक्षणाची मागणी कधी केली आहे? काय उत्तर आले का?
नाही ना, मागणी करतोय आता, म्हणजे पत्रव्यवहार अजून केला ना, मागणी करणार.
आता करताय, कारण तुमच्यावर आता हल्ला सुद्धा झालेला आहे आणि तुम्ही तसा आरोपही केलेला आहे. मग आता पोलीस संरक्षणासाठी तुम्ही मागणी करताय, पोलीस संरक्षण मिळेल असं वाटतंय का?
हां, नाही, ते अधीक्षक पोलीस व नेरळ पोलीस स्टेशन हे पूर्ण पाहणी करतील आणि त्याच्यानंतर ते निर्णय घेतील. कारण की अनधिकृत बांधकामाला पण पोलीस बंदोबस्त मिळावा म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाने 31 ऑक्टोबर 2023ला पत्रव्यवहार केला आहे. त्यांची पण ती कारवाई सुरू आहे. आता एक थोड्या दिवसात पोलीस बंदोबस्त मिळेल व पूर्ण अनधिकृत बांधकाम काढून टाकतील. म्हणजे अनधिकृत बांधकाम काढत असताना संबंधित जे अनधिकृत धारक आहेत ते माझ्यावरती हल्ला करू शकतात किंवा मला जीवे मारण्याचा प्रयत्न करू शकतात. म्हणून मी हे पोलीस बंदोबस्त आपल्या माध्यमातून मागत आहे आणि तसंच मी पत्रव्यवहार पण SP करणार आहे.
काय राहिला असेल मुद्दा तर बोल.
बऱ्यापैकी
काय प्रश्न बाकी आहेत?
बऱ्यापैकी.
आहे का बोला आता झालं बोलतोय.
त्यांची मन
हां, दुसरा विषय का ही अनधिकृत बांधकामाची जी कारवाई सुरू आहे 2000 म्हणजे मी 8 वर्ष झाले, 17ला व्हॉट्सअपला मेसेज करून ती सुरू झाली, तर मला पूर्णपणे प्रशासनाने सहकार्य केलेलं आहे. प्रशासनातल्या प्रत्येक अधिकाऱ्यांनी सहकार्य केलेलं आहे. कुठल्याही अधिकाऱ्यांना असं हे केलेलं नाही. पत्रव्यवहार केला, परत त्याच्यावरती मी पत्रव्यवहार केल्यानंतर लगेच आदेश काढले. त्यामुळे प्रशासनातले अधिकारी पूर्णपणे सहकार्य करतात, परंतु कारवाई कुठं थांबते, का थांबते हेच अजून कळत नाही. कोण त्याच्यावरती दबाव आणतो किंवा काय, हे याचा पण सखोल विचार केला पाहिजे. कारण की हे आज अनधिकृत बांधकाम जे झालेलं आहे 2017 रोजी जेव्हा काय हे करायला घेतली तेव्हा 84 बांधकाम होती. आता त्या बांधकामांच्यात वाढ झाली, 150च्या वरती गेले. मग भविष्यात आणखी ते वाढतील आणि लोकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान अनधिकृत बांधकाम कारवाई होणार तेव्हा होणार आहे. तर त्यामुळे ही अनधिकृत बांधकामं जी आहेत ती आत्ताच कुठेतरी थांबली पाहिजे. आणि प्रशासन मला पूर्णपणे सहकार्य करत, पण कोण काय मध्ये ते करतंय काय समजत नाही. आदेश काढलेले पण त्या अधिकाऱ्यांच्या बदल्या होतात. मग हे कुठेतरी जे वरिष्ठ लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी ते लक्ष घालून तात्काळ कारवाई करण्यास सांगावी अशी माझी मागणी आहे.
राहिला नाही.
बाकी यांची पण बाईट घेतली असेल.
आता मी.